घराची प्रगती आणि संपत्ती वाढविण्यासाठी गुपित एकवीस वास्तू उपाय आपल्या जीवनपद्धतीमध्ये आपण ज्या वास्तूमध्ये राहतो त्या वास्तूला खूप महत्त्व आहे वास्तूतील स्पंदने तेथे ते राहणाऱ्या लोकांच्या जीवनात सकारात्मक अथवा नकारात्मक बदल करू शकतात वास्तूतील सकारात्मक वातावरण घरातील लोकांना आनंदित तर ठेवतेच शिवाय घरामध्ये येणाऱ्या धन संपत्ती पैसा यामध्ये वाढ देखील करू शकते आपण राहत असलेल्या वास्तूमध्ये सकारात्मक बदल करून धन आणि समृद्धी वाढवण्यासाठी असे कोणते उपाय आहेत ते, ते आपण पाहूया एक मुख्य दरवाजाजवळ घोड्याची नाल अशा पद्धतीने लावा की त्याचं टोक वरच्या दिशेला राहील घोड्याची नाल चांगली ऊर्जा खेचते असं मानलं जातं दोन उत्तर दिशेला तोंड करून जेवल्याने घरात धनसंपत्तीचे आगमन होते घरातील मुख्य सदस्याने नेहमी उत्तर दिशेला तोंड करून जेवावे तीन घरामध्ये फिश टँक किंवा पाण्याचा छोटा झरा असणारे शोभेचे धबधबे ठेवणे शुभ मानले जाते घरात अशा प्रकारचा पाण्याचा आवाज असेल तर ते शुभ संकेत असतात चार घराच्या आग्नेय कोपऱ्यात मोरपीस लावल्याने घराच्या उत्पन्नात वाढ होते तसेच घरात अचानक कोणतीही पिडा येत नाही पाच करिअरमध्ये प्रगती होण्यासाठी घरात उडणारे पक्षी उडणारे विमान रेसिंग बाईक किंवा क्षितिज दर्शवणारे पेंटिंग शुभ मानले जाते सहा बांबूचे रोपटे घराच्या दक्षिण पूर्व आग्नेय दिशेला लावावे कारण या दिशेला बांबूचे रोपटे लावल्याने घरात सुख शांती टिकून राहते तसेच यामुळे घरामध्ये धनाचे आगमन होते सात श्री गणेशाची मूर्ती किंवा फोटो घराच्या उत्तर पूर्व किंवा ईशान्य दिशेला ठेवावी यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते आठ वास्तुशास्त्रानुसार रात्री झोपण्यापूर्वी स्वयंपाक घरामध्ये एक लहान पाण्याची बादली भरून ठेवा असं केल्यास अस व्यक्तीवर कर्ज राहत नाही तसेच त्याची आर्थिक परिस्थिती देखील सुधारते नऊ एकाच देवतेच्या मूर्ती एकमेकांसमोर ठेवू नयेत थे। असे केल्याने उत्पन्नाची साधने कमी आणि खर्च जास्त होतो घराचा अग्नेय कोपरा म्हणजे दक्षिण पूर्व दिशेला रोज सायंकाळी कापूर जाळल्याने धनवृद्धी होते शिवाय आर्थिक समृद्धी कायम राहते अकरा लिव्हिंग रूम कुटुंबाच्या फोटोनी सजवली तर एकमेकांविषयी स्नेहभाव जागृत होऊन चांगले बंध निर्माण होतात बारा जीवनात नाव कीर्ती आणि मान सन्मान मिळवायचा असेल तर घराच्या दक्षिण दिशेला धावणाऱ्या घोड्याचे चित्र लावा जीवनात झटपट प्रगती होईल आणि तुमच्या कामाचे कौतुक होईल तेरा उत्तर दिशा ही धनसंपत्तीचा मालक असणाऱ्या कुबेराची दिशा मानली जाते या दिशेचा शासक कुबेर आहे अशी मान्यता आहे त्यामुळे या दिशेच्या शक्ती सक्रिय करण्यासाठी घरातील उत्तर दिशेला लॉकर किंवा पैसे संपत्ती ठेवण्याचे कपाट डिझाईन करावे या लॉकरचे किंवा कपाटाचे दार उत्तर दिशेला उघडेल अशी रचना असावी चौदा घरातील उत्तर दिशेला निळा अथवा पिवळा रंग द्यावा घरातील पूर्व उत्तर या दिशांना मोकळी जागा असावी त्यामुळे सकारात्मक लहरीमध्ये कोणताही अडथळा न येता घरात भरपूर धनसंपत्ती प्रवेश करते पंधरा घराचे प्रवेशद्वार उत्तर किंवा पूर्व दिशेला असावे या दोन्ही दिशांमधून धनसंपत्ती घरात प्रवेश करते त्यामुळे प्रवेशद्वारासमोर कोणताही अडथळा असू नये सोळा घराच्या प्रवेशद्वाराजवळ दर्शनी भागात कोणतेही देवाचे चित्र असावे तसेच घराचे प्रवेशद्वार स्वच्छ कोणतेही अडगळ नसणारे आणि सुशोभित केलेले असावे सतरा वास्तूनुसार जर घरात दक्षिण दिशेला औषधे ठेवली जात असतील तर कुटुंबातील सदस्य छोट्या छोट्या सुद्धा औषधे घेणे योग्य समजतात यासाठी दक्षिण दिशेला औषधे ठेवू नये अठरा घरामध्ये मनी प्लांट ठेवणे अतिशय शुभ मानले जाते ते घरात उत्तर दिशेच्या कोपऱ्यात असावे तसेच घरात निरनिराळ्या फुलांच्या फुलदाण्यांचे शुशुभीकरण केलेले असावे यामुळे वास्तूमध्ये शुभस्पंदने निर्माण होतात एकोणीस घरातील एखादा नळ गळत असणे हे हळूहळू वित्तीय हानी होत असल्याचे लक्षण मानले जाते त्यामुळे घरातील सर्व नळांची काटेकोर तपासणी करून पाणी गळत असेल तर ताबडतोब दुरुस्ती करून घ्यावी पाण्यात ठेवलेले धातूचे कासव बुद्धांची मूर्ती किंवा गणपतीची बसलेली मूर्ती घराला स्थिरता देतात तसेच घरात सकारात्मक वातावरण निर्माण करतात तसेच घरात शांतता आणि आनंद निर्माण होईल असे वातावरण निर्माण करण्यास मदत करतात अशा मूर्ती घरात जरूर ठेवाव्यात एकवीस वास्तूत काही दोष निर्माण झाल्याची शंका आली तर सहा किंवा आठ पोकळ पाईप असणाऱ्या वापर करा वाऱ्यावर डौलत रुंझून्या या विंड मुळे सकारात्मक ऊर्जा निर्माण होते बावीस घराच्या प्रवेशद्वाराला उमरा जरूर असावा प्रवेशद्वाराजवळ तुळस किंवा एखादे फुलाचे झाड असावे अशी झाडे सकारात्मक स्पंदने पकडून ती घराकडे प्रस्थापित करतात त्यामुळे अशा झाडांचे दारात असणे शुभ मानले जाते मित्रांनो जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर नक्की करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा धन्यवाद